नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे मुलचंद मिलमध्ये, जे की लोकेटेड आहे सिटी पोस्ट ऑफिस शेजारी, बन्सीलाल क्लॉथ मार्केटच्या वरती, पहिला मजला. डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर आणि ॲड्रेस देणार आहे. आज आपण इथल्या देण्या घेण्यासाठी लागणाऱ्या सेमी सिल्क आणि सिल्क साड्यांचं सुंदर कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा.
नमस्कार मॅम, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, मी मुलचंदमध्ये मुलचंदमधून बोलते. आपण सिटी पोस्टच्या बाजूला बन्सीलाल क्लॉथ मार्केट, पहिला मजला, इथे आहे हा शॉप मुलचंदचा. माझं नाव राजश्री वाडीकर आहे. येते ना? हे घ्या. आज आपण काठपदरमध्ये कमीत कमी प्राईसपासून बघणार आहे. ठीक आहे. हे आहे सहाशे पंचवीसचे तीनशे पंचवीस रुपयाला बसेल. यात तुम्हाला चार ते पाच कलर भेटतील.
तीनशे
पंचवीस रुपये.
फक्त आपल्याला तीनशे पंचवीस रुपयाला भेटणार आहे.
हम्म. यात तीन चार ते पाच कलर आहेत. म्हणजे द्यायला घ्यायला वगैरे सगळं. म्हणजे हे म- कपडा टेक्चर आहे लिलन कॉटनमध्ये.
लिलनचे आहेत का?
हा, लिलन कॉटन आहे. द्यायला घ्यायला म्हणजे रिच वाटते जरा, स्टँडर्ड लुक.
हां, आणि बॉक्स पॅकिंग आहे, पाहू शकताय आपण.
हा, बॉक्स पॅकिंग.
एकदम सुंदर आहे देण्या घेण्यासाठी. फक्त आपल्याला तीनशे पंचवीस रुपयाला ना?
हा, तीनशे पंचवीस रुपयाला भेटते. नाही, सहाशे ऐंशीची तीनशे ऐंशी रुपयाला बसेल.
तीनशे
ऐंशी रुपये. हा असा पदर येईल.
पदर आहे का हा?
हा, आणि हा ब्लाऊज आहे.
हा ब्लाऊज आहे का?
हा, आणि ऑल ओव्हर बुट्टा आहे.
पाहू शकताय आपण, अशी ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे.
हे खालची बॉर्डर आहे, ती वरती छोटी बॉर्डर आहे.
पाहू शकताय बॉर्डर. प्राइस काय मॅम ह्याची?
ही आहे सहाशे ऐंशीची तीनशे ऐंशी रुपयाला बसेल.
तीनशे ऐंशी रुपयाला.
हम्म असे कलर भेटतील, चार ते पाच कलर भेटतील.
पाहू शकताय आपण, कलर पाहू शकताय त्याच्यात. ह्याच्यात किती कलर भेटतात
चार ते पाच कलर भेटतील.
आपल्याला? ह्याच्यात चार ते पाच कलर पण उपलब्ध होणार आहेत. पाहू शकताय आपण.
नाही, मीनाकारी बुट्टीमध्ये हा पदर येईल
पदर आहे, पाहू शकताय आपण.
आणि असा हा ब्लाऊज आहे प्लेन आणि बॉर्डर येईल ब्लाऊजला.
असा प्लेन ब्लाऊज आहे. ब्लाऊजला बॉर्डर पण एकदम सुंदर आहे, पाहू शकताय आपण.
आणि ऑल आणि ऑल ओव्हर बुट्टा आहे साडीला, मीनाकारी बुट्टा.
ऑल ओव्हर बुटी आहे ना?
हम्म ऑल ओव्हर बुट्टा.
बॉर्डर पाहू शकताय आपण साडीची, एकदम सुंदर आणि सोबर आणि एकदम सॉफ्ट आहे.
हम्म. हा एक कलर आहे, हा एक कलर आहे. अजून तीन ते चार कलर भेटतील.
चार कलर.
हम्म एक हजार पन्नासची पाचशे पन्नास ला बसेल.
पाचशे पाचशे पन्नासला भेटणार आहे आपल्याला.
पन्नास.
पाहू शकताय आपण बॉर्डर आणि एकदम सॉफ्ट साडी आहे. फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे.
मध्ये या साडीला लाडकी बहीण म्हणतात.
हा का?
हा, आणि साऊथ मध्ये पण येते ह्या टिश्यू.
Tissue silk.
हा, टिश्यू सिल्क लाडकी बहीण पण म्हणून ओळखलं जातं. हा पदर येईल असा ब्लाऊज आहे.
हा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे ना?
हम्म. आणि ही खालची बॉर्डर साडी अशी आहे. ह्याच्यात तर चार ते पाच कलर भेटतील.
पाच कलर भेटतात का ह्याच्यात?
हम्म.
पाहू शकताय आपण. प्राइस काय आहे?
ही आहे ही आहे चौदाशे पंच्याण्णव ची चारशे पंच्याण्णव ला बसेल.
फक्त चारशे पंच्याण्णवला आपल्याला पाहू शकताय किती सुंदर साडी भेटणार आहे.
हम्म चार ते पाच कलर भेटतील.
याच्यात किती कलर आहेत?
चार ते पाच कलर भेटतील.
ह्याच्यात पण आपल्याला चार ते पाच कलर उपलब्ध होणार आहेत. पाहू शकताय आपण, एकदम सुंदर साडी आहे.
एक हजार पन्नासची आहे, पाचशे पन्नास ला बसेल.
पाचशे पन्नास.
हा, नथ पॅटर्न. हजारला होती, आता पाचशेला आली, पाचशे पन्नास ला आली.
हो का? पाहू शकताय, ऑल ओव्हर नथ आहे ना?
हा, ऑल ओव्हर नथ आहे.
अशी ऑल ओव्हर नथची डिझाईन आहे.
हा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे आणि हा पदर आहे.
पदर पाहू शकताय आपण.
आणि अशी बॉक्स पॅकिंग आहे. चार ते पाच कलर येतील यात पण.
असे बॉक्स पॅकिंग असणार आहे. तुम्हाला देण्या घेण्यासाठी पण एकदम छान आहे आणि you use करण्यासाठी पण. पाचशे पाचशे पन्नासला भेटणार आहे आपल्याला एक हजार पन्नासची.
पन्नास. पाचशे पन्नास.
ह्याच्यात कलर किती उपलब्ध आहेत?
चार ते पाच कलर येणार याच्यात. प्रत्येक पीस मध्ये चार ते पाच कलर असतात.
चार ते पाच. हो का?
हम्म.
हा कुठला पॅटर्न आहे?
सॉफ्ट सिल्क मध्ये येतो हा.
Soft silk.
हा, ह्याचा हा पदर आहे आणि ह्याला सेल्फच ब्लाऊज आहे.
हो का?
सेल्फच साडी सारखं.
हो का?
हा,
सेम साडीसारखा ब्लाऊज असणार आहे ना?
सेम. हम्म.
बॉर्डर पाहू शकताय आपण, एकदम सुंदर बॉर्डर आहे आणि त्याच्यात कलर पाहू शकताय,
पाच ते सहा कलर भेटतील.
एकदम सुंदर कलर आहे. तर
चौदाशे पन्नास ची सातशे पन्नास ला बसेल.
सातशे पाहू शकताय आपण, एकदम सुंदर कलेक्शन आहे.
पन्नास.
आपल्या ह्याच्यात चार पाच कलर पण भेटणार आहेत. एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे साडीचं, पाहू शकताय आपण, सॉफ्ट सिल्क आहे.
नवरी मुलगी म्हणून ओळखलं जातं या साडीला. हम्म. हा पदर येईल.
हा पदर असणार आहे ना?
हा हा पदर आहे ना. याचा ब्लाऊज
पाहू शकताय पदर आपण, एकदमच सुंदर आहे पदर.
याचा ब्लाऊज असा प्लेन येईल.
प्लेन ब्लाऊज आहे ना?
हा, प्लेन ब्लाऊज.
आणि ऑल ओव्हर साडी अशीच असणार आहे ना?
हा, ऑल ओव्हर साडी अशी.
पाहू शकताय आपण.
अच्छा, ह्याच्यात दोनच कलर, एक रेड आणि एक पिंक असं.
हा का?
हम्म, हे दोनच कलर आहे, फक्त डिझाईन वेगळी आहे.
पाहू शकताय आपण.
याची डिझाईन अशी आहे आणि याची डिझाईन अशी आहे.
हा, डिझाईन वेगळी का फक्त?
हम्म, हम्म.
हा, प्राइस काय आहे मॅम ह्या साडीची?
ही आहे बाराशे पंच्याहत्तरची सहाशे पंच्याहत्तर फक्त.
सहाशे पंच्याहत्तरला भेटणार आहे आपल्याला. पाहू शकताय आपण.
ताई, हे ही अठराशे पंच्याहत्तरची नऊशे पंच्याहत्तर रुपयाला बसेल.
नऊशे पंच्याहत्तर.
हा, नऊशे पंच्याहत्तर. हे असा पदर आहे.
पदर पाहू शकताय आपण.
हम्म, गोंड्याचा पदर आहे.
गो विथ गोंडे पण आहेत एकदम सुंदर असे.
आणि हा ब्लाऊज आहे.
असा ब्लाऊज येणार आहे.
हम्म, साडी ऑल ओव्हर अशी आहे.
ऑल ओव्हर अशीच आहे ना?
हम्म, ऑल ओव्हर अशीच आहे.
पाहू शकताय आपण.
हे टिश्यू सिल्क मध्ये कमीत कमी अठराशे पंच्याहत्तरची नऊशे पंच्याहत्तर ला बसेल.
नऊशे पंच्याहत्तर.
हम्म.
एकदम सुंदर आहे, पाहू शकताय आपण. टिश्यू सिल्क ना?
हा, टिश्यू सिल्क मध्ये. हा बी टिश्यू मध्येच आहे, थोडी मोठी बॉर्डर मध्ये, मोराची बॉर्डर अशी.
हा का? पाहू शकताय आपण ह्याची बॉर्डर, एकदमच सुंदर बॉर्डर आहे मोराची अशी.
ती खालची तशी राहणार बॉर्डर, वरची अशी राहणार.
आणि वरची छोटी आहे का?
हा, छोटी अशी राहणार.
हा, याचा पदर हे कसं आहे ब्लाऊज आणि पदर?
हा दाख- हा
पदर पाहू शकताय आपण.
हा पदर आहे.
आणि ब्लाऊज असा लाइनिंगचा ब्लाऊज आहे का?
हा ब्लाऊज आहे. नाही नाही, हा ब्लाऊज,
हा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
हा ब्लाऊज.
पाहू शकताय आपण ब्लाऊज एकदम सुंदर आहे ब्लाऊज पण. आणि साडीचा कलर पाहू शकताय आपण किती सुंदर आहे ते एकदम.
चार ते पाच कलर आहे त्यात पण.
चार ते पाच कलर भेटतील ना?
हम्म, आहे हो.
एकदम सुंदर आहे.
हा एक आहे टिश्यू मध्ये. हा बी टिश्यूच आहे. हा पदर आहे.
पदर पाहू शकताय आपण. बॉर्डर पण सिरोस्की वर्क केलेले आहे ना एकदम.
हम्म, याला सिरोस्की वर्क केलं.
एकदमच सुंदर आहे.
हे बॉर्डर साडी
डिझाईन पाहू शकताय आपण किती किती सुंदर आहे ते साडीवरती आणि एकदम सॉफ्ट आहे. प्राइस काय आहे मॅम ह्या साडीची?
तीन सातशे पन्नासची सतराशे पन्नास.
सतराशे पन्नास. आणि ह्याचा ब्लाऊज कसा असणार आहे?
ब्लाऊज हाय
असा ब्लाऊज आहे. पाहू शकता आपण ब्लाऊजवर पण छोटी बुट्टी आहे एकदम नाजूक अशी.
बुट्ट्यांचा आणि अशी बॉर्डर आहे ब्लाऊजला.
ब्लाऊजला अशी बॉर्डर आहे नाजूक अशी एकदम, पाहू शकताय आपण, एकदम सुंदर आहे. आणि ऑल ओव्हर साडी अशी असणार आहे, पाहू शकता.
हा, ऑल ओव्हर साडी अशी येणार आणि एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे आपण पण लग्नात घालू शकता आणि काही जणी नवरीसाठी पण घेऊ शकतात असे.
हा फॅब्रिक, हा हो एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, पाहू शकताय आपण, एकदम सुंदर कलेक्शन आहे.
ब्रायडल.
व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.